Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
शिराळा तोरणा भुईकोटावर शंभूराजे स्मारक भूमिपूजनाने इतिहास जागा, हजारो शिवप्रेमींच्या साक्षीने मानसिंगराव नाईक यांच्या हस्ते विधी संपन्न. शिराळा दिनांक 2 नोव्हेंबर. छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्य, त्याग आणि स्वाभिमानाचा साक्षीदार असलेल्या तोरणा भुईकोट किल्ल्यावर आज इतिहास पुन्हा जिवंत झाला. स्वराज्याचे दुसरे छत्रपती शंभूराजे यांच्या स्मृतीस अर्पण असलेल्या स्मारकाचे भूमिपूजन माजी आमदार मानसिंगराव नाईक यांच्या हस्ते अत्यंत दिमाखात व उत्साहात पार पडले. मुघल सैन्याने संगमेश्वर येथे शंभूराजांना कैद केल्यानंतर त्यांना सोडविण्याचा एकमेव प्रयत्न याच किल्ल्यावर झाला होता. त्या शौर्यगाथेला अमर ठेवण्यासाठी मानसिंगराव नाईक यांनी आमदार असताना शासनाकडून स्मारकाच्या आराखड्यास मंजुरी मिळवून दिली होती. 25 कोटींपैकी तब्बल 13 कोटी 50 लाख रुपयांचा निधी त्यांनी प्रत्यक्ष उपलब्ध करून दिला. या ऐतिहासिक भूमिपूजनाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून निघालेल्या भव्य पदयात्रेने झाली. मावळे, भगव्या पताका, पारंपरिक फेटे, ढोल ताशांच्या गजरात महिला पुरुषांसह हजारो शिव शंभूप्रेमींनी हजेरी लावली. पालखीत ठेवलेला शिवपुतळा, टोप्या आणि पारंपरिक वेशभूषेतले युवक यामुळे संपूर्ण परिसर शिवगर्जनेने दुमदुमून गेला. फेरी तोरणा किल्ल्यावर पोहोचल्यावर मानसिंगराव नाईक, विजय दीक्षित, प्रसाद दीक्षित, शुभम देशमुख, प्रशांत देशमुख, दीपक पवार यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा पार पडला. स्मारकाचे संकल्पचित्र आणि वास्तू आराखडा वास्तुरचनाकार सौ कांचन पाटील यांनी सादर केला. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक युवा नेते विराज नाईक यांनी केले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष बी. के. नायकवडी, छत्रपती शिवशंभू अभ्यासक प्राध्यापक अरुण घोडके तसेच कार्यक्रम अध्यक्ष मानसिंगराव नाईक यांनी आपली मनोगते व्यक्त केली. शिराळकरांच्या वतीने मानसिंगराव नाईक यांचा सत्कार सोहळाही अत्यंत भावनिक वातावरणात पार पडला. कार्यक्रमाचे संचालन गोपाल पाटसुते यांनी केले तर आभार प्रदर्शन विजयराव नलवडे यांनी मानले. तोरणा भुईकोटावर झालेल्या या ऐतिहासिक कार्यक्रमाला नाईक कुटुंबीय, दूध संघाचे संचालक, विविध सामाजिक संस्था, व्यापारी, युवक आणि माता भगिनींची मोठी उपस्थिती लाभली.
छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक शिराळ्याच्या भुईकोट किल्ल्यावरती व्हावं हे फार वर्षापासून युवकांची, लोकांची मागणी ही प्रामुख्यानं मी लोकप्रतिनिधी झाल्यानंतर लोकांना माझ्याकडे आग्रह केला आणि ती पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून मी प्रामुख्यानं सातत्यानं प्रयत्न केले. जागा थोडी उपलब्ध होत नव्हती, जागा उपलब्ध करून घेतली. या ठिकाणी वन खात्याची जमीन आहे, पोलीस खात्याची जमीन आहे, शासनाची महसूलची जमीन आहे, ती उपलब्ध करून घेतली आणि नंतर ह्या स्मारकाचा आराखडा आपण मुंबईला त्या ठिकाणी मंजुरीसाठी पाठवला. अजितदादांनी प्रामुख्याने यामध्ये जातीनं लक्ष घातलं आणि मी त्यांना पटवून दिलं की हे किती महत्त्वाचं आहे. संभाजी महाराजांना सोडवण्याचा प्रयत्न हा फक्त शिराळच्या भुईकोट किल्ल्यावरती एकमेव झाला आणि त्या प्रेरणा शिराळकरांना सातत्यानं महत्त्वाचे आहेत आणि हे स्मारक होणं गरजेचं आहे. आणि त्यांनी लगेच त्याला होकार दिला आणि ह्या स्मारकासाठी त्यांनी निधीची उपलब्धता करून दिली. जवळजवळ कालच्या मार्चला 13 कोटी 50 लाख रुपयाचा निधी त्यांनी कलेक्टरना वर्ग केला. मात्र हे याची वर्क ऑर्डरमध्ये काही अडचणी आल्या, सरकार बदललं, मी लोकप्रतिनिधी राहिलो नाही, जे नवीन लोकप्रतिनिधी आले त्यांना ते खटकत होतं की याचं श्रेय हे मला मिळेल. मात्र श्रेयापेक्षा संभाजी महाराजांचं स्मारक हे फार महत्त्वाचं आहे, कारण कुणी उभा केलं, आज एवढे महाराष्ट्रामध्ये किल्ले उभा राहिले, त्या किल्ल्यावरती कुणी उभा केलं, काय उभा केलं, काही इतिहास नाही. आणि अशाच पद्धतीनं संभाजी महाराजांचं स्मारक या ठिकाणी होणं गरजेचं होतं आणि युवकांना, खास करून युवकांना प्रेरणादायी असणं आणि एक पर्यटनाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं असणं आणि ही वास्तू चांगली जपली जावावी, हा भुईकोट किल्ला जपला जावावा या दृष्टिकोनातून महत्त्वाचं होतं. आणि त्या दृष्टिकोनातून हे संभाजी महाराजांचं स्मारक आपण मंजुरी आणली. आज मला आनंद होतोय त्याचं भूमिपूजन सगळ्यांच्या साक्षीनं आपण केलं आणि येणाऱ्या 2 वर्षामध्ये ही ऐतिहासिक वास्तू या ठिकाणी उभा राहिलेली तुम्हा सगळ्यांना पाहायला मिळेल.
या कार्यक्रम कधी शुभारंभ होईल असं वाटतं? शुभारंभ कधी होईल याचा काय भूमिपूजन झालंय?
आता भूमिपूजन झाले, काम हे अर्धा दिवसात चालू होईल.
हा संपूर्ण शिराळा तालुक्यासाठी आणि ह्या पंचक्रोशीसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. जसं मगाशी भाऊनी सांगितलं की छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक व्हावं ही गेल्या अनेक वर्षापासून लोकांची मागणी होती आणि ते मागणीला यश आज भूमिपूजनच्या सोहळ्याच्या निमित्तानं कुठेतरी आता हे स्मारकचं काम चालू होईल असं आम्हाला या ठिकाणी वाटतं.
म्हणून आता तुम्ही बोलताना असं बोलला की राजकारण विरहित हा कार्यक्रम उपस्थित म्हणजे चालू व्हावा, तुम्हाला असं वाटतं की याच्यात राजकारण चालू आहे असं?
निश्चितपणे ह्याच्यामध्ये राजकारण चालू आहे. मगाशी मानसिंग भाऊंनी त्यांच्या मनोगत व्यक्त करताना सांगितलं की 2-3 महिन्यापूर्वी ह्याची खरं म्हणजे वर्क ऑर्डर निघायला पाहिजे होती, परंतु आत्ताचं येणारं नगरपंचायतीचं इलेक्शन, ह्या इलेक्शनमध्ये कुणाला दुसऱ्याला श्रेय जाऊ नये आणि त्यानिमित्तानं कुठं राजकीय बदल होऊ नये या अनुषंगाने त्यांनी हे स्मारक हे लवकर वेळेत न होऊ नये असा निश्चितपणे इथल्या लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केला.